आज आपण खमंग आणि खुसखुशीत अगदी मार्केटमध्ये मिळते अशी खस्ता मटारची क कचोरी बघणार आहोत. पण आज आपण इथं मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाची ही कचोरी बघ करणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि याच मटारच्या क कचोरीपासून आपण छान असा चाट पण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन रस रेसिपीचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. नमस्कार, मी Pooja, yummy cooking with पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम आपण इथं एक वाटी ताज्या मटारचे दाणे आहेत ते आपण एक पाच मिनटं बॉईल करून घेणार आहोत, म्हणजे हलकेसे ते मऊसूत होतात. आता एका परातीमध्ये दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. एक चमचा ओवा आहे तो हातावर हलकासा क्रश करून मग घालायचा, त्याच्यानं ह्या पारीला छान अशी चव लागते. आता ह्याच्यात आपल्याला मोहन घालून घ्यायचं आहे. इथं मी चार चमचे आपले नेहमीचं जो पोहे खायचा चमचा असतो त्याचं चार चमचे तेलाचं कडकडीत असं मोहन करून घ्यायचं. मोहन कडकडीत झालं हे कशावरनं ओळखायचं, तर थोडंसं पीठ घालायचं त्याच्यात. जर ते छान असं तळल्यासारखं गेलं ना तर ते समजावं की आपलं मोहन आहे ते कडकडीत झालेलं आहे. मोहन हे पिठामध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपण मैद्याचा वापर नाही केलेला, त्यामुळे पिठाला मोहन घालणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या कचोऱ्या आहेत त्या छान अशा खस्ता होतात. आता हे पिठाला छान असं मोहन बसलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. नेहमी आपण चपातीला करतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट ही कणिक मळून घ्यायची आहे, त्यामुळे ह्या पुऱ्या आहेत त्या छान अशा खस्ता होतात. आता आपण जे सारणासाठी वाटण लागतं ते करून घेऊया. मिक्सरमध्ये दोन मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं घेतलेलं आहे, एक वाटी मटारसाठी हे सर्व साहित्य आहे. आता इथं तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा बडीशेप घेतलेली आहे, एक चमचा धने घेतलेले आहेत. आता ह्याचं आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. पाणी न का घालता हे आपल्याला कोरडंच वाटून घ्यायचं आहे. इथं बघू शकता जाडसर वाटून घेतलेलं आहे, म्हणजे ते खाताना जर दाताखाली आले तर खूप छान लागतात. आता इथं मटार आहे ते उकळून झाल्यानंतर मी चाळणीमध्ये असे काढून घेतलेले होते. आता एका आपण हे मटार आपण व्हेजिटेबल कटरमध्ये घालून थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. जर हे नसेल तुमच्याकडं तर मिक्सरमध्ये पल्स मोडवर हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा अंश राहता कामा नये. आता हे याचं आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की जे आपण वाटून घेतलेलं होतं धने, बडीशेप, आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण ते परतून घ्यायचं आहे. ल आलं लसणाचा कच्चेपणा आहे तो पूर्णपणे जाऊस्तोपर्यंत एक दोन ते तीन सेकंद हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण मसाले घालून घेऊया. एक चमचा धने जिरे पावडर घातलेली आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि अगदी पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट हे मी फक्त कलरसाठी घातलेलं आहे, हे काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे, तुम्ही नाही वापरलं तरी पण चालेल. आता मसाले घातल्यानंतर परत एकदा आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले आहेत ते पूर्णपणे छान मिक्स होतील. आता याच्यामध्ये जाडसर वाटून घेतलेले मटार आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आता हे मटार आहेत ते आपल्याला मसाल्यासोबत छान परतून घ्यायचे आहेत. हे मसाले आहेत ते पूर्णपणे मटारला छान कोट व्हायला पाहिजे. पहिल्यांदाच मीठ घालू नका, नाहीतर मग त्याला पाणी सुटेल आणि आपलं हे सारण आहे ते ओलसर होईल. हे आपल्याला अगदी कोरडं करायचं आहे, त्यामुळे मटारचे जे दाणे आपण जेव्हा वाफवतो तेव्हाच हे निथळून घ्यायचे आहेत. आता एक दोन ते तीन मिनटं छान परतून झाल्यानंतर शेवटी मी मीठ घातलेलं आहे. मीठ घालून झाल्यानंतर मग आपल्याला एक चमचाभर लिंबाचा रस घालायचा आहे आणि लगेचच इथं मी गॅसची फ्लेम आहे ती बंद करते. जर गॅसची फ्लेम चालू ठेवली तर पा मिठाला पाणी सुटू शकतं आणि सारण आहे ते ओलसर होईल, त्यामुळे गॅसची फ्लेम आहे ती लगेच बंद करायची आहे. आता हे सारण आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता सारण थंड झालेलं आहे, कणिक पण छान भिजली गेलेली आहे. आता या कणकेवर एक चमचाभर तेल लावून ही आपल्याला मऊसूत करून घ्यायची आहे. एक दोन ते तीन सेकंद हे छान अशी आपल्याला मळून घ्यायची आहे. तेलासोबत मळल्यामुळे ती हलकीशी मऊ होते आणि आपल्याला ह्या पु कचोऱ्या आहेत त्यासुद्धा छान तळायला आणि खुसखुशीत होतात. त्यामुळे हे करणं गरजेचं आहे. जेवढं तुम्ही कणिक छान मळाल तेवढ्या तुमच्या या कचोऱ्या आहेत त्या खस्ता होऊ शकतात. आता इथं कणिक आहे ती छान मळून झालेली आहे. आता आपण नेहमी पुरीला जेवढा गोळा घेतो तेवढाच इथं मी गोळा घेतलेला आहे. हातावर सा तो हलकासा आपण त्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्याची एक आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. जसं आपण मोदकाला पारी तयार करतो त्याप्रमाणेच इथं ही आपल्याला गव्हाची पारी तयार करून घ्यायची आहे.
इथं लाटायची अजिबात गरज नाही आहे, पोळपाट लाटण्याचा वापर अजिबात इथं केलेला नाही आहे. हातावरच ह्या आपण कचोऱ्या करून घेणार आहोत. आता इथं बघू शकता छान अशी ही वाटी तयार करून घेतलेली आहे. आता ह्याच्यात आपल्याला सारण घालून घ्यायचं आहे. गच्च भरून सारण घाला, जेवढी तुम्ही वाटी कराल ना तेवढं ते सारण घालताना दाबून असं वा सारण घाला. साधारण मी इथं दोन चमचे सारण घातलेलं आहे. आणि आता ह्याच्या कडा आहेत त्या आपण छान मिटवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून सारण आहे ते बाहेर येता कामा नये. आता ह्या कडा आहेत त्या मिटवून झाल्यानंतर ह्याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हातानंच ह्याला आपण प्रेस करून कचोरीसारखं असा आकार देणार आहोत. कडेनं हलकंसं आपण दाब देणार आहोत, मधी जाड ठेवायची आणि कडेनं आहे ते हलकीशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे तो मधला भाग आहे तो छान असा फुगीर टम्म फुगला जातो. इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी हलक्या हातानंच हे आपल्याला करून घ्यायचं आहे. या कचोऱ्या आहेत त्या पटकन होतात आणि छान अशा नेहमी आपण विकतच्या मैद्याच्या आणतो त्यापेक्षा तुम्ही या घरच्या घरी बनवू शकता. आता ह्याप्रमाणेच आपण सर्व कचोऱ्या आहेत त्या करून घेऊया. अजून एक व्हिडिओमध्ये दाखवते. छान असा एक पुरीचा आपण जेवढा आकाराचा गोळा घेतो तेवढा आकाराचा गोळा घेऊन म दोन्ही अंगठ्यानं हे आपल्याला मधोमध प्रेस करून त्याची एक वाटी तयार करून घ्यायची आहे. कडेनं हलकंसं पातळ आणि मधी हे जाड ठेवायचं आहे, त्यामुळे सारण बाहेर येणार नाही अजिबात. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही कचोरी केला ना तर तुमची अजिबात ती फुटणार पण नाही तेलात आणि सारण पण अजिबात बाहेर येणार नाही. सारण भरताना पण दाबून भरा, अजिबात काळजी करू नका, ते सारण अजिबात बाहेर येणार नाही. आणि छान याचा गोळा करून हातावरतीच ते दाब देऊन आपल्याला ह्याला कचोरीचा आकार द्यायचा आहे. हे बघा, मस्त असा ही कचोरी आपली तयार झालेली आहे. हलकंसं दाबून घ्यायचं म्हणजे बा कडेनं पातळ आणि मधी जाड असं ही कचोरी, त्यामुळे मधी जर जाड असेल तर ती छान अशी टम्म फुगली जाते, त्यामुळे ते छान अशी खस्ता होते. आपल्या अंगठ्याच्या जे खालचं आहे त्या तळहातानं आपल्याला ते प्रेस करून घ्यायचं. हे बघा, छान कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. याप्रमाणे साधारण त्या पिठामध्ये माझ्या सात ते आठ क कचोऱ्या तयार झालेल्या आहेत.
आता ह्याच्यात कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे. तेल छान आपलं तापलेलं पाहिजे. कडक तापल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती मीडियम करायची आणि आपण हलक्या हाताने ह्या कचोऱ्या आहेत त्या सोडून द्यायच्या आहेत. माझी कढई लहान असल्यामुळे तीन एक क तीन चार कचोऱ्या मी तळून घेते. जर तुमची कढई मोठी असेल तर तुम्ही एका वेळा पाच किंवा सहा क कचोऱ्या आहेत त्या एकदम तळू शकता. आता पहिल्यांदा आपल्याला ह्याला अजिबात हात लावायचा नाही आहे. कचोऱ्या छान एक बाजूनं तळून झाल्यानंतर ते आपोआप वरती येतात. एक बाजू पूर्ण तळल्यानंतर मगच आपल्याला ह्याला पलटून घ्यायचं आहे. इथं बघू शकता छान असे बबल्स येत आहेत. आपण ह्याच्यात रवा वापरलेला नाही आहे का मैदा वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा ह्या अशा छान फुलून येतात. आता खालची बाजू पूर्णपणे आपली तळली गेलेली आहे. आता ह्याला आपण एक छोट्या चमच्यानं आपण ह्याला पलटून घेणार आहोत आणि पूर्णपणे खालची बाजू पण तळून घ्यायची आहे. पूर्ण कचोरी तळण्यासाठी एक साधारण सात मिनिटे लागतात. हे आपल्याला पूर्णपणे मीडियम फ्लेमवरच करून घ्यायचे आहे. जास्त फ्लेमवर केला तर आतून ती कचोरी आहे ती मऊसूत राहते, त्यामुळे हे मीडियम फ्लेमवर करून घ्या. आता कलर पण बघू शकता छान असा आलेला आहे. आता ह्या निथळून घ्यायचे आहेत आणि आपल्याला एखाद्या टिश्यू पेपरवर वगैरे काढून घ्यायचे आहेत. हे बघा किती छान असं दिसायला टेम्पटिंग दिसत आहेत. याप्रमाणे मी सर्व कचोऱ्या आहेत त्या तळून घेते. इथं मस्त अशा खस्ता अशा मटारच्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. अगदी कमीत कमी अर्धा ते पाऊण तासात ह्या तयार होतात. कोणतीही पूर्वतयारी करायला लागत नाही, पटकन तयार होतात. आता याच कचोरीपासून मी तुम्हाला ह्या कचोरीचा चाट करून दाखवते. आता कचोरी आहे ती मधोमध आपण फोडून घ्यायची आहे. आपल्याला जसं विकत कचोरी चाट मिळतो ना त्याप्रमाणे ही करून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती चिंच गुळाची छान अशी गोड चटणी घालून घ्यायची आहे. त्यावरती एक चमचा परत पुदिन्याची चटणी घालून घ्यायची आहे. दही आवडत असेल तर दही घालून घ्या. बारीक शेव घालून घ्यायची आहे. आणि मस्त इथं आपली ही कचोरी चाट तयार झालेला आहे. याप्रमाणे तुम्ही या कचोरीचे वेगवेगळे प तशीच खावा किंवा असं चाट करून खावा. तर कशी वाटली रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा. Thank you.